तर नमस्कार मंडळी, आपण आज एकदा आलेलो आहोत शेतकरी बांधवांच्या बैल बाजारामध्ये. या ठिकाणी पाहू शकता बैलांची कशा प्रकारे लाईन लावलेली आहे शेतकरी बांधवांनी आणि या ठिकाणी बैलाचा सौदा सुद्धा आहे. या ठिकाणी तरुण शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांच्या बैलांची किंमत किती आहे आणि त्यांचे पहिले बैल पाहूयात. दादा या इकडं. कधीचे आहेत बैल? बैलाला किती वर्ष झालं?
बैल होय चार चार.
हां, चार चार वर्ष झालं.
हां, याचे एक चाळीस.
काय किंमत सांगायली बैलांची? एक लाख चाळीस हजार रुपये.
हां
अगदी तरुण बांधवांनी सुंदर प्रकारे बैल तयार केलेले आहेत आणि मार्केसुद्धा दिसेना गेलेत. का विकताय बैल तुम्ही?
हां, आपला व्यापार आहे, व्यापार आहे.
का विकताय? व्यापार आहे, शेतकरी नाही आहेत.
हां, शेतकरी.
शेतकरी व्यापारातून फायदा होतो का?
हा होतो होतो.
होतो ना. कधीपासून व्यापार करता तुम्ही? हा वडिलोपार्जित चालत आलेला आहे.
म्हणजे वडिलापासून. हां, आमचं एकवीस.
आता तुमचं वय किती आता? एकवीस वर्ष वय आहे.
हां,
तुम्ही सुरुवात कधी केली होती या धंद्यामध्ये उतरलात?
पाच वर्ष आहे, पाच.
पाच वर्षापूर्वी केली होती.
हां
शाळा वगैरे नोकरीच्या मागे न लागता व्यवसायात घुसलात, कसं काय?
हां.
काय कारण?
आणि काय काय सोपं आहे, शेती आपल्याला भरपूर घरी करायला पैसा ह्याच्यामध्ये.
आ नोकरीपेक्षा पैशाच्यामध्ये आहे.
हां,
नुकसान होतो का फायदा होतो?
फायदा होतो, नुकसान होतो, फायदा होतो होत नाही.
नुकसान होत नाही. तुम्ही खरेदी केवढं केली होती यांची?
त्यांची खरेदी आहे, सांगता येत नाही.
सांगता येत नाही. चला, या ठिकाणी तरुण उद्योजक, व्यापारी, व्यावसायिक आहेत आणि त्यांनी विक्रीसाठी बैल मार्केटमध्ये आणलेले आहेत. चांगल्या बैलांची खरेदी करून त्यांनी मार्केटला आणली आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत तरुण व्यावसायिक आहेत.
विकत विकत आता एवढ्या उशिरा काय होणार?
आठवडी बाजारामध्ये त्यांनी दुकान लावलं आहे, आपलं हॉटेल लावलं आहे. दादा, पोहे खाऊ घाला की एक मस्तपैकी. हा आहे शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार, म्हैस बाजार, बैल बाजार. या ठिकाणी खरेदी विक्री चालू असते. शेती अवजारे यांचाही स्टॉल या ठिकाणी पाहायला मिळेल.
त्यानं आपल्याला त्यानं पहिले हाल्यामध्ये फसवीत आपल्याला.